महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
प्रश्न सुटावा म्हणून तंटामुक्तीने सुद्धा खूप प्रयत्न केले, त्यांना अपयश आलं. नेमकं तंटामुक्तीच्या समितीच्या बैठकीमध्ये हा प्रश्न का सुटला नाही? फापाळे भाऊ, आपण काय सांगाल, नेमकं अडलं कुठं आणि समोरचा माणूस नेमकं ऐकत का नाही, त्यांची अपेक्षा काय?
नाही, याच्यामध्ये विषय असा आहे का यांना रस्त्याची गरज आहे, त्यांना दुसरा पर्यायी रस्ता नाही. पर्यायी रस्ता नंतर दुसरा पर्याय आहे ओढ्यावरनं पूल करायचा. तर गेल्या वर्षी अतुल शेठ इथं साकवसाठी निधी द्यायला तयार झालं, तर इंजिनियरांना बोलवून आपण त्याचा सर्वे पण केला, पण त्या ओढ्याची खोली एवढी आहे का त्याला निधी मोठ्या प्रमाणात गरज आहे. आणि त्याचं एक साधारण 40 लाख रुपयाचं कोटेशन त्यावेळेला निघालं होतं त्याचं, आणि एवढा निधी त्यावेळेला म्हणजे टाकणं नाही, तेवढा निधी त्यावेळेला उपलब्ध नव्हता.
किती लागेल, मोठा म्हणजे किती लागेल? म्हणजे लोक महत्वाचे नाहीत.
आणि दुसरा प्रश्न असा आहे का हा साकव करताना त्या बाजूने पण रस्ता दिला पाहिजे, कारण समोरून जो रस्ता दिसतोय तो त्या पलीकडच्या लोकांचा सर्वे नंबरचा रस्ता आहे. आता ते लोक म्हणतात आमचा फापाळे शिवार खालचा भाग फापाळे.
हा कुठला शिवार, तुमचं आडनाव काय? तुम्ही तंटामुक्तीचे अध्यक्ष पण होता,
नाही, बरोबर आहे साहेब, आम्ही समन्वयाने भरपूर वेळा मार्ग काढायचा, याच्यावर कधी बऱ्याचशा वेळेला मार्ग निघाला पण त्याला शेवट झाला नाही. म्हणजे बऱ्याचशा वेळेला समोरचे लोक व्यक्तींनी पण हा रस्ता देतो, हे आमचेच लोक आहेत, माझे चुलते आहेत, आमचे भावकी आहे, अशी पण ते बऱ्याचशा वेळेला झाली, पण त्याला शेवट मूर्त स्वरूप रस्त्याला देता आलं नाही. ते एक आमचं अपयश म्हटलं तरी हरकत नाही, पण आम्हाला ते देता आलं नाही आणि त्याचा शेवट झाला नाही.
काय शेवटचा उपाय तुम्हाला काय वाटतो, काय केलं पाहिजे?
नाही, त्याला शेवटचा उपाय म्हणजे आता ह्या ओढ्याच्या कडेने सामंजस्याने हा रस्ता काढणं हाच ह्याला सध्या तरी, कारण आता 40 लाख 50 लाख निधी उपलब्ध होणं, साकव होणं, ह्या गोष्टीला पुढे भविष्य म्हणजे त्याला जरतरच्या गोष्टी आहेत.
आता संबंधित शेतकरी जर ऐकत नसेल, आडमुठे धोरण अवलंबत असेल किंवा त्यांचं नुकसान होत असेल, काय जे असेल ते असेल, मग शेवटचा पर्याय?
नाही, नुकसान आता हा तुम्ही जे शब्द पहिलं त्यांनी आहे ना, सगळ्यात महत्त्वाचं माझं वैयक्तिक मत सांगतो, त्यांनी रस्त्याची गरज आहे, मी रस्ता देतो ह्या मुद्द्यावर यायला पाहिजे.
फार दिलदार माणूस लागतो आणि बरोबर काय येणार नाही, सगळं इथंच राहणार आहे.
हा, सगळ्यात ह्या मुद्द्यावर हा त्याच्या हा ना ते हेच मुद्दे त्यांनी सगळ्यात पहिलं मोठ्या मनाने आहे ना मी रस्ता देतो म्हणायला पाहिजे. मग त्याच्यानंतर दुसरी बाजू, समजा त्यांचं नुकसान होतंय, जास्त नुकसान होतंय, ते अल्पभूधारक आहे, जे काही गोष्टी असतील ते सर्व सगळेजण समजून घेतील ना, हे पण लोक समजून घेतील किंवा काय होईल ते पण दुसरी पहिली गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी म्हणायला पाहिजे मी रस्ता देतो, ह्या लोकांची अडचण आहे रस्ता देतो. मग दुसरी बाजू जी काय असेल ती समजून घेतली पाहिजे, त्यांचं पण म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. हा याच्यावर पण सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी मोठ्या मनाने की यांची जी अडचण आहे, पिढ्यानपिढ्याचा जो प्रश्न आहे हा सोडवण्यासाठी मी रस्ता देतो.
तर तुम्ही विद्यमान तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, त्यांचं म्हणणं ऐकलेलं, तर काय तुम्ही सांगाल प्रश्न कसा सुटेल?
हे समंजसपणाने सुटू शकतोय आणि हे जे समोरचे व्यक्ती आहेत त्यांनी जर मनातून जर इच्छा आहे त्यांची द्यायची, प्रयत्न भरपूर केला, 4-5 वेळा मिटिंग लावल्या, तहसीलचा म्हणजे आपले मंडलाधिकारी त्यांच्याबरोबर आणि तलाठी भाऊसाहेब त्यांच्यावर मिटिंग झाल्या.
तुम्ही काही प्रयत्न केला?
त्यांच्या रस्त्याच्या बदली यांनी 3 गुंठे जागा द्यायला त्यांना तयार झाले ते का तुमच्या रस्त्यात जर 3 गुंठे जाते तर तुम्हाला 3 गुंठे आम्ही आमच्या क्षेत्रातून देतो. ते त्याला मान्य झाले, पण ते म्हटले आम्हाला विचार करू द्या, विचार करून सांगतो, आणि परत त्यांनी त्याच्यावर काही निर्णय आम्हाला दिलेला नाही. असं 3-4 मिटिंग झाल्या. इतर काही हे असेल ते पण आम्ही म्हटले तुम्हाला मोबदला देतात त्याचा देतो, पण ते काय ऐकते नाही आणि फक्त म्हणतात का आम्हाला वेळ द्या, विचार करू द्या, आणि त्याच्यावर निर्णय देते नाही. त्याच्यामुळे हा सगळा प्रश्न राहून गेला आहे.
आता किती वर्षापासूनची ही समस्या आहे?
ही समस्या भरपूर जुनी आहे, पण आमच्या याच्यात आल्यापासून तर ह्या 4-5 वर्षापासून तर ह्या लोकांचा जास्त त्रास झालेला आहे. कारण यांनी आता एवढ्यात घरं बांधली, ह्या घरांच्या मटेरियल यांना सगळं डोक्यावर व्हायला लागले आणि हा पावसाळ्यात लय मोठा गंभीर प्रश्न आहे.
तर तुमच्या तंटामुक्तीच्या बैठकीमध्ये हा प्रश्न सोडवता आला नाही, आपण त्याचं अपयश समजू. प्रशासनाला हा प्रश्न का सुटत नाही?
नाही, आता तंटामुक्ती तर आपण मिटिंग लावल्यावर सुटायला पाहिजे नव्हता, समोरचा एकच व्यक्ती आहे फक्त.
ठीक आहे, तुम्हाला अधिकार लिमिटमध्ये आहेत.
हो, त्याच्यामुळं
प्रशासनाला यातनं मार्ग का काढता येत नाही?
प्रशासनाचं म्हणणं आहे की ह्या वैयक्तिक 2 शेतकऱ्यांनी फक्त सामंजस्याने मिटून घ्यावा, कारण हा सर्वे नंबरचा बांधा नाही आहे किंवा मग वाड्यातून जर रस्ता पर्याय म्हणजे त्याला शक्य नाही तेवढा वाड्यातून पूर्ण रस्ता जाण्याचा, तर हे प्रशासनाचं म्हणजे अधिकार वापरून त्यांनी कडेने रस्ता काढून देण्यात एवढाच पर्याय आहे.
तसं होत नाही ना. पण
होत नाही, पण प्रशासनाने त्यांचा म्हणजे अधिकार वापरायला पाहिजे आणि त्या रस्त्याच्या बदली या शेतकऱ्यांनी जर जमिनी दिल्या त्या समोरच्या शेतकऱ्याला तर काय त्याची हरकत आहे ना मग. असं सांगून समजून सांगून आम्ही सांगून पाहिलं, आमचं ऐकलं नाही, प्रशासनाने सांगून जर ऐकलं तर योग्य राहील आणि तो रस्ता वाड्याच्या कडेने होऊन जाईल.
या लोकांचा शेतीमाल बाहेर काढण्यासाठी रस्ता होणं अपेक्षित आहे. प्रशासनाने काय करायचं त्यांचा प्रश्न आहे, निधी कसा उपलब्ध करायचा तो लोकप्रतिनिधींचा प्रश्न आहे. ही लोक इथं राहतात, यांची इथं शेती आहे, हा त्यांचा काय गुन्हा आहे का? जिथं घर आहे तिथं जावं लागेल. आपण त्या वस्तीमध्ये शाळा असती, शेतातला माल बाहेर काढताना रस्त्यापर्यंत तो पोहोचवला पाहिजे. प्रशासनाने इकडं लक्ष देण्याची गरज आहे. ओतूरचे सामाजिक कार्यकर्ते तानाजी तांबे हे नेहमी आपण पाहतो इतर ठिकाणी जाऊन सुद्धा लोकांचे प्रश्न सोडवत असतात, परंतु त्यांना त्यांच्याच गावामध्ये हा प्रश्न सोडवायला यश का येत नाही, आपण समजून घेऊया. तांबे साहेब, काय प्रश्न निकाली निघत नाही, तर तुम्ही काय सांगाल?
वाणी साहेब नमस्कार. मागील 2 शतकापासून फापाळे शिवार घुले वस्तीमधील ह्या संपूर्ण 50 ते 55 कुटुंबाचा प्रश्न आहे. 7 ते 8 घरं आहेत. आज त्यांची शाळेत मुलं जातात.
लोकप्रतिनिधींनी आश्वासनं दिली की आम्ही तुम्हाला साखो पूल करून देऊ, पण त्यानंतर निवडणुका झाल्या आणि सगळे विसरून गेले. पण आजची परिस्थिती जर पाहिली वाणीसाहेब, तर त्यांची शाळेत मुलं जाताना पाऊलवाट आहे. जर पाऊस झाला तर एक पाय गाळात आणि एक पाय त्या पाऊलवाटेवर पडतो. रस्त्याने बाबळीची झाडं आहेत, समोरची शेतकरी त्यांचाच भाऊबंद आहे घुले, त्या बाबळीच्या फांद्यासुद्धा ढासळून देत नाही. त्या बाबळीच्या फांद्यांचे काटे लहान मुलांच्या, वयस्कर माणसांच्या डोळ्यात जाण्याची जास्त शक्यता आहे. मग त्यांना यांचा एवढा राग का? त्यांचेच भाऊबंद असताना तंटामुक्तीने त्यांच्यासमोर पर्याय भरपूर ठेवले. 3 गुंठे क्षेत्र त्यांना द्यायलाही तयार झाले, स्टॅम्प पेपर आणायला लावला, पण माशी कुठे शिंकली माहीत नाही. तेही लेखापडी त्यांनी बंद केले आणि रस्ता द्यायचा नाही म्हणून सांगितलं. साहेब, मी आज नम्र विनंती करतोय माननीय तहसीलदार साहेबांना, नायब तहसीलदार साहेबांना आणि मंडल अधिकाऱ्यांना, जर आपण हा यांच्या रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावला नाही तर ही संपूर्ण घुले मंडळी 50 ते 60 वास्तव्यात असलेल्या घरांमध्ये ही सर्व मंडळी जुन्नर तालुक्याच्या तहसीलदार कार्यालयात आमरण उपोषणाला बसतील. कारण त्यांना न्याय द्यायला तर कोणच राहिलं नाही आहे. सगळ्या लोकप्रतिनिधींकडे आजी माजी लोकप्रतिनिधी जाऊन आलेत, त्यांनी शब्द दिलेत, पण प्रत्यक्षात लोकप्रतिनिधी इथं बघायला येत नाही की यांची अवस्था काय आहे, काय आहे हे बघायला येत नाही. म्हणून वाणी साहेब, आपल्या माध्यमातून जर ह्या घुले कंपनींना येण्यासाठी रस्ता मिळाला नाही तर शेवटचा पर्याय उद्या हे तहसीलदारकडे जातील, अर्ज देतील ॲक्ट 5 प्रमाणे आम्हाला रस्ता मिळावा म्हणून. पण जर त्यांनी लवकरात लवकर निर्णय दिला नाही तर ही घुले मंडळी तहसीलदार कार्यालयात आमरण उपोषणाला बसणार आहेत.
फापाळे शिवारातील रस्त्याचा प्रश्न गंभीर आहे. इथं पायी पायी सुद्धा येणं अवघड आहे. वास्तविक संबंधित जो कोणी शेतकरी आहे त्यांनी सुद्धा सामंजस्याने मार्ग काढणं अपेक्षित आहे, परंतु दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही. शेवटी आपण जन्माला आलोय, मृत्यू अटळ आहे. हे सगळं होत असताना सामंजस्याने प्रश्न सोडवणं गरजेचं आहे, परंतु तसा सामंजस्यपणा काय येत नाही त्याची कारणं वेगवेगळी असू शकतात. परंतु एक नक्की आहे, या सगळ्या मंडळींनी प्रयत्न करून जर त्याला साथ मिळत नसेल तर प्रशासनाने यात लक्ष घालणं अपेक्षित आहे. कारण या ठिकाणी ही जी घरं आहेत 15-20 किंवा जेवढी असतील तेवढी, त्यांना जर त्यांच्या घराकडे यायला रस्ता नसेल, शेतातला माल बाहेर काढता येत नसेल, एखाद्याचा मृत्यू झाला तर त्या व्यक्तीला या ठिकाणून नेता येत नसेल आणि शाळकरी लहान लहान मुलं त्यांना जायला जर रस्ता नसेल तर ही अतिशय खेदाची बाब आहे. प्रशासनाने इकडे लक्ष देण्याची गरज आहे. अनी अडवला का बनी अडवला, त्यांची काय तक्रार आहे, जे असेल ते असेल, प्रसंगी जर त्यांचं काही नुकसान होत असेल तर त्याच्यावर सुद्धा मार्ग काढणं अपेक्षित आहे, परंतु प्रशासन या संदर्भामध्ये योग्य दखल घेणं अपेक्षित आहे. जर प्रशासनाने या दखल घेतली नाही तर भविष्यकाळामध्ये हा प्रश्न अधिक चिघळू शकतो. तहसीलदार प्रांत, त्याचबरोबर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सुद्धा हे जे पाणंद रस्त्याचा विषय जो हातात घेतलेला आहे हा प्रश्न सोडवणं अपेक्षित आहे, परंतु तसं सोडताना दिसत नाही. आता इथं आपण पाहतोय बाजूला ओढा आहे, ह्या ओढ्यामधून ही मुलं कशी येणार आणि जर जाताना एखाद्याचा पाय घसरला, इकडे बिबट्या आला, खालून जर एखादी घटना घडली तर अतिशय दुर्दैव आहे. आता ज्यांचं कोणाचं शेत आहे त्यांचं नुकसान होत असेल तर त्याच्यावर सुद्धा मार्ग काढणं गरजेचं आहे. भविष्यकाळामध्ये ही सगळी मंडळी चर्चेने प्रश्न सोडवतील किंवा तसं होत नसेल तर प्रशासन या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.